एक पाय, दोन डोळे, पण चालत नाही. उत्तर सुई. घरात असतो पण माणूस नाही. सतत बोलतो पण जीव नाही. उत्तर टीव्ही. चालताना आवाज करतो, थांबल्यावर शांत बसतो. उत्तर बूट चप्पल. उडत नाही पण आकाशात असतो. शब्द नाही पण भावना सांगतो. उत्तर इमोजी. पंख नाहीत तरी उडतो, तोंड नाही तरी बोलतो. उत्तर मोबाईल. आई एक पण पोतं वेगळं. दर आठवड्याला वेगळा रंग. उत्तर रविवार ते शनिवार आठवड्याचे दिवस. नसतो कुठेतरी, पण हरवला की सगळं थांबतं. उत्तर चावी. मी चालतो तोंडातून, पण बोलत नाही. उत्तर श्वास हवा. दिसायला जाळं, पण त्यात मासे नाहीत. उत्तर इंटरनेट. कपड्यांवर चढतो पण अंगावर नाही. उत्तर बटन. नदीत नसतो तरीही पाणी त्याच्यामुळे बंद होतं. उत्तर धरण. एकदा उगवतो, एकदा मावळतो, पण चालत नाही. उत्तर सूर्य. सगळे त्याला पाहतात, पण तो कधीच मागं वळून पाहत नाही. उत्तर आरसा. स्वतः काही खात नाही, पण सगळं पचवतो. उत्तर गॅस अग्नी. आधी कधीच दिसत नाही, पण मागे गेल्यावर सगळं दिसतं. उत्तर अनुभव.